गुड मॉर्निंग सगळ्याला. कशा आहे भाऊ तुम्ही? हे बघा आम्ही, हे बघा कशी उठली, रात्र झोपली होती, सकाळी उठले. आता आम्ही आता आहे ना लातूरच्या जवळ आलोय, लातूरमध्ये आलोय बघा भावांनो. आता आम्ही पोरं बी झोपले होते, ती झोपली, मी पण झोपलो होतो. गाडी खूप छान आहे, मस्त आहे गाडी, पोरांना खूप मजा वाटते बरं का. हे बघा कशी करते. हे बघा आता आलो आम्ही गोलाईमध्ये. हे बघा आता चौकामध्ये आहे आम्ही. त्याच्यानंतर हे बघा लातूरचं काय राव, खूप दिवसानं आलोय, सगळं चेंज झालंय राव इथलं सगळं. लाइटिंग बिटिंग भारी टाकलंय. बघा हे चहाचं बस स्टॉपच्या बाजूचं आहे ना, काहीच नव्हतं इथं, इथं पण खूप भारी झालंय आता. हो. चहाचं बघा एक नंबर चहा भेटते इथं, लातूरचा फेमस चहा, मधुबन ड्रायफ्रूट. मामा कसा बसलाय बघा, चहा घ्या चहा म्हणून थांबलाय असा, आलेल्या माणसाला चहा द्या बसलाय देऊ. ओमचं तोंड दाबले
आता latur.
चला तर मग हे बघा नायला लईच भारी बनवलं latur सिटी, एकच नंबर. मी लई दिवसाच्या नंतर गावाकडे गेलो ना, 1-1.5 वर्ष झालं मी आलोच नाही गाव. हे बघा गोलाईमध्ये कसलं जबरदस्त बनवलंय. हे बघा आम्ही पोहोचलो आता, घेऊन आलो बघा रिक्षा घेऊन, बघा पांघरून घेऊन बसलोय, अगोदरच घेऊन आलो. चला आता घरी बी गेल्यावर भेटू. ओम पोहोचला का? हो आमची पार्टी बघा आलो घरी आता आम्ही. तर मामी हो का दुखण्यानं पडले, दुखणं आलं का? काय हो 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 गणेश, हो गणेश, बा हाय कर रे गणेश.
हाय.
हाय. बघा गणेश, इकडे बघ, इकडे इकडे इकडे.
नागेश, नागेश.
नागेश, हे इकडे बघ. काय पांघरून घेतलं आहे? थंडी वाजले. तू आम्हाला सोडून आलास, आम्हाला रिक्षात आला ना बघा, एकटाच आला.
बोल बोल.
नागेश, बोल की.
बोल बोल.
बोल बोल, हाय म्हणून असं बाय करते हाय.
बोल. अरे बोल की, बोल ना, बाय.
हम्म? पगडी पाहिजे आहे पगडी.
बोल ना.
झोपीत वय नसता लय बोलते भारी. हो.